हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. बऱ्याच वेळेला मला अशा कमेंट येतात की ताई, आम्हाला एक, दोन, तीन मुली आहेत आणि खूप जणांना पंधरा वीस वर्ष लग्नाला झालेली आहेत, पण तरी देखील त्यांना मूलबाळ होत नाही. तर अशा वेळेला आम्ही कोणती सेवा करावी आणि पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी, त्याचबरोबर घरात तुमच्या अनेक इतर प्रकारच्या ज्या काही समस्या असतील, आजारपण असेल, वादविवाद असतील किंवा गरिबी असेल, दारिद्र्य असेल, तर ते सर्व दूर करण्यासाठी स्वामींच्या आज्ञेनुसार मी खूप साऱ्या सेवा तुमच्यासोबत शेअर करत असते. तर पहा, आज रविवार आहे आणि गुरुप्रतिपदा आहे. तर यासाठी तुम्हाला मी नेहमी सांगत असते की श्री गुरुदत्त आणि स्वामींवरती माझा प्रचंड विश्वास आहे. भक्त हा माझा कोणताही व्हिडिओ जो बघत असतो तर त्यांनी बघा, फक्त महाराजांना आपण जेव्हा दुःखात असतो तेव्हाच आपण त्यांची आठवण काढायची नसते किंवा त्यांची सेवा करायची नसते. जेव्हा आपण सुखामध्ये असतो तेव्हा सुद्धा त्यांना विसरायचं नसतं, त्यांची सेवा आपल्याला करायची असते. आज मी सुखात आहे, सुखाचा क्षण माझ्या आयुष्यात आहे, तर तो फक्त गुरुदत्तांमुळे आणि स्वामींमुळे आलेला आहे. तर बघा, आपण बऱ्याच वेळेला ज्या काही सेवा करत असतो तेव्हा आपण सुख जेव्हा आपल्या पदरात येतं तेव्हा आपण स्वामींना विसरून जातो. तर असं आपल्याला चुकून सुद्धा करायचं नाहीये. स्वामींची सेवा ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वास ठेवून तुम्हाला करायची आहे. त्यासोबतच जेव्हा तुम्ही कमेंट करून तुम्ही सांगू शकता जेव्हा तुम्ही प्रेग्नंट व्हाल, पण बायकांनी कोणाला चार महिने होईपर्यंत कृपया सांगू नये, ही तुम्हाला सगळ्यांना माझी एक अगदी कळकळीची विनंती आहे. तर त्यानंतर तुम्ही कोणालाही म्हणजे प्रत्येकाला सांगितलं तरीही चालेल, फक्त तुमच्या स्वतःमध्ये आणि मिस्टरांमध्ये तुम्हाला ही गोष्ट चार महिन्यापर्यंत ठेवायची आहे आणि स्वामींची सेवा करायची आहे. आणि यानंतर जे काही आपल्याला पथ्य डॉक्टरांकडे वगैरे जावं लागतं, ट्रीटमेंट घ्यावी लागती, तर ते सुद्धा तुम्हाला सगळं काही व्यवस्थित फॉलो करायचं आहे. तर आज आपण जी आपण सेवा पाहणार आहोत तर ती सविस्तर आपण जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज पंचवीस फेब्रुवारी आहे, वार रविवार आहे आणि आज आहे गुरुप्रतिपदा. तर बघा, गुरुप्रतिपदा म्हणजे काय, तर तुम्हा सर्वांना माहिती असेल की गुरु दत्तात्रय यांचे वेगवेगळे अवतार आहेत आणि त्यांचा एक वेगळा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती.
श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी शंभर वर्ष संपूर्ण भारतभर भ्रमण केलेलं होतं आणि पन्नास वर्ष त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे वास्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी वास्तव्य करून बघा एक महान तीर्थक्षेत्राचे त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर याची निर्मिती केलेली आहे. निजगमनाला जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका श्री क्षेत्र गाणगापूर येथे त्यांनी सेवेसाठी ठेवलेल्या आहेत. आजही तुम्ही गाणगापूर इथं गेलात आणि तिथे जाऊन तुम्ही काही मागितलं, तुमच्या मनातील कुठलीही इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घरी येताना किंवा एका महिन्यामध्ये ती तुम्हाला नक्कीच पूर्ण झालेली ही दिसून येईल. इतका सुंदर याचा अनुभव आहे. आपले नृसिंह सरस्वती हे दत्तगुरूंचा दुसरा अवतार आहेत आणि एकशे पन्नास वर्ष ते कार्यरत होते आणि त्या कार्याची नोंद त्यांनी आपल्या वेदांच्या स्वरूपामध्ये श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आणि श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि आणि या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर तुमच्या लक्षात सुद्धा आलं असेल की माघ महिन्यातील पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी गुरुप्रतिपदा असते आणि या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांनी शैलगमन केलेलं होतं आणि गुप्त रूपाने आपलं कार्य चालू ठेवलं होतं. तर या दिवशी आपल्याला श्री शैलगमनाचा एक उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की शैलगमन केलेलं आहे तर मग उपाय कसा करायचा? महाराज जरी गेलेले असले तरी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की जो कोणी भक्त या दिवशी माझी विशेष सेवा पूजा करेल त्याच्या मनामध्ये कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल, अशक्य गोष्ट असेल तर ती सुद्धा यामुळे पूर्ण होईल. त्यांनी जातेवेळी हे सुद्धा सांगितलं होतं की जो कोणी माझी चौसष्ट योगिनीसह पूजा करेल त्याच्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील, कोणतीही इच्छा त्याच्या मनातील अपूर्ण राहणार नाही. तर तुम्हाला सर्वांना माहिती नसेल तर आवर्जून सांगते, औदुंबर वृक्षामध्ये श्री गुरु दत्तात्रय हे वास्तव्यात असतात आणि या वृक्षामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांचा सुद्धा वास असतो. तर याच वृक्षामध्ये चौसष्ट योगिनी वास करतात आणि म्हणूनच औदुंबराचा जो वृक्ष आहे तर त्याला आपण उमराचं झाड म्हणतो. तर हे साधं सुद्धा झाड नसून अत्यंत पवित्र असं झाड आहे. तुम्ही दररोज जर या वृक्षाची सेवा केली तर शंभर टक्के पुत्रप्राप्ती होईल आणि तुम्हाला एखादं सुंदर कन्यारत्न सुद्धा प्राप्त होईल. आता बऱ्याच जणांची इच्छा असते की ताई मला मुलगाच पाहिजे आणि ही माझी इच्छा पूर्ण होईल का? आणि त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या अडचणी असतात. आमच्याकडे औदुंबराचं झाड नाही तर मग अशा वेळेला आम्ही काय करावं? तर तुम्हाला मी आधी जे काही उपाय सांगितलेले आहेत तर त्यापैकीच एक उपाय तुम्हाला मी सांगते. हा उपाय तुम्ही आजपासून करायचा आहे. आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे औदुंबराचा वृक्ष असेल तर तिथे तुम्हाला ज्या भागामध्ये तुम्ही राहता, म्हणजे बघा आता गुरुदत्त महाराजांचा जर मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तर ज्या भागामध्ये तुम्हाला औदुंबराचं झाड मिळेल तर तिथे तुम्हाला काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला पूजेचं साहित्य घ्यायचं आहे. आणि आज तुम्हाला या ताटांमध्ये थोडीशी फुलं घ्यायची आहेत, एक तेलाचा दिवा सुद्धा घ्यायचा आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. तर संख्या अकरा किंवा एकवीस याप्रमाणे तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदांवरती तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि पिवळसर तुम्हाला करून घ्यायचं आहे.
यानंतर तुम्हाला एखादी अगरबत्ती धूप घेतला तरीही चालेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला दक्षिणा म्हणून तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार दक्षिणा सुद्धा आवर्जून ठेवायची आहे आणि थोडासा या दिवशी नैवेद्य सुद्धा तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर भाताचा नैवेद्य तुम्ही करून घेऊ शकता, नारळी भात बनवता येत असेल किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर गोड भात तुम्हाला बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य हा सुद्धा आजच्या दिवशी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, बारा ते साडेबाराच्या वेळेमध्ये तुम्हाला हा ही सेवा करायची नाहीये. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ आपल्याला सोडायची आहे. आता काय करायचं आहे, आधी झाड जे आहे म्हणजे एकदम खालचा जो भाग असतो झाडाचा, म्हणजे जर खोडाचा भाग असतो तर तिथे तुम्हाला पाणी घालायचं आहे. उजव्या हाताने घाला, डावा हात सुद्धा तुम्हाला थोडासा त्याच्यावरती लावला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं दूध सुद्धा अर्पण करायचं आहे. दूध जर तुमच्याकडे तुम्ही कच्चं घेतलं असेल तर अतिशय उत्तम, तर हे दूध सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा दूध आणि पाणी एकत्र अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने पाणी आणि दूध अर्पण केल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. औदुंबराला म्हणजे जे औदुंबराचं झाडाचं जे खोड असतं तर तिथे तुम्हाला हळदी कुंकवाचे तीन टिपके द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही ज्या अक्षदा आणलेल्या आहेत अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न सांगितल्याप्रमाणे या अक्षदा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आता तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांच्या नोकरीसाठी किंवा मुलांच्या स्पर्धा परीक्षेच्या जर ते तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी, किंवा लहान मुलं तुमचे जर चिडचिडेपणा हट्टीपणा करत असतील किंवा घरातली एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांचे विवाह जमत नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. तुमच्या हाताचे मूठ बंद करायचे आहे आणि इच्छा सांगायची आहे. यानंतर ज्या अक्षदा आहेत तर त्या आपल्याला औदुंबराच्या झाडाच्या खोडावरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर जी तीन पिवळ्या रंगाची फुलं आपण आणलेली आहेत तर ती सुद्धा आपल्याला गुरुदेव दत्त महाराजांचं नामस्मरण करून आपल्याला श्री नृसिंह सरस्वती महाराजांची ही खास सेवा आपण करत आहोत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्हाला नृसिंह सरस्वती महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला श्री गुरुदत्तांची सुद्धा प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांची सुद्धा मनोभावे प्रार्थना करायची आहे की मी खूप पीडित आहे, माझी इच्छा पूर्ण होत नाही, मी खूप दुःखी आहे, तर देवा तुम्ही तुमचे मी भक्त आहे आणि तुम्ही माझ्यावरती कृपा करा आणि माझ्या सर्व अडलेल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करा. अशा पद्धतीने तुम्हाला देवाला नवस बोलायचा आहे. तर अशा पद्धतीने फक्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे.
जो कोणी सेवा करतो तोच खाई मेवा असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्हाला ही सेवा करायची आहे, त्यामुळे तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आणि तीन पिवळी फुलं घेऊन तुम्हाला इच्छा सांगायची आहे आणि औदुंबराच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि आपल्याला पूजा झाल्यानंतर, उपाय झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती येत असेल तर ती तुम्हाला करायची आहे, येत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही आरती केली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने फक्त आरती तुम्हाला तीन वेळेला ओवाळून घ्यायची आहे. धूप सुद्धा तुम्हाला तीन वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि औदुंबराच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि नऊ प्रदक्षिणा तुम्हाला औदुंबराच्या झाडाभोवती घालायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा घालत असताना मनामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर औदुंबराच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे. यानंतर परत तुम्हाला एक क्षणभर थांबायचं आहे, दुसरी प्रदक्षिणा मारायची आहे. तर आपण काय करतो, आपण पूर्ण गोल गोल असा फिरत असतो, अशामुळे पूर्ण प्रदक्षिणा आपली होत नाही आणि त्यामुळे आपल्याला सेवेचं फळ सुद्धा मिळत नाही. तर म्हणून तुम्हाला सांगते त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला प्रदक्षिणा झाली की एक प्रदक्षिणा झाली की मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीने बाकीच्या तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. औदुंबराचं जे खोड आहे तर त्या खोडाला तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने घट्ट पकडायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या आईला पकडतो त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या गुरूंचे चरण तुम्ही धरले आहेत अशा पद्धतीने तुम्हाला पाच मिनिटं हे घट्ट पकडायचं आहे. आणि मनोभावे श्री गुरुदत्त महाराजांना आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांना आणि आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर मला या सेवेचा अनुभव यावा. आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करायचं आहे, एक महिन्यामध्ये तुम्हाला नक्की सुंदर असा अनुभव येईल. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.